jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. निलेश लंके प्रतिष्ठानने नगर शहरात आयोजित केलेले शिवपुत्र संभाजी महानाट्य कार्यक्रमाचा चौथ्या दिवशी समारोप झाला. या महानाट्याला आजवरची रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याचा दावा आयोजकांकडून करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी महानाट्यात प्रमुख भूमिकेत असलेले अभिनेता तथा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या भाषणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणारी महाराष्ट्राची स्वाभिमानाची तुतारी दक्षिणेत वाजली पाहिजे, असे सूचक विधान करत खासदार कोल्हे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार निलेश लंकेंकडे लोकसभा 2024ची चाचपणी केली. खासदार अमोल कोल्हे म्हणाले, शरदचंद्र पवार साहेबांकडे संपूर्ण महाराष्ट्र हा संघर्ष योद्धा म्हणून बघतो. महाराष्ट्राच्या आणि त्यांच्या स्वाभिमानासाठी आम्ही मावळे लढतोय. लोकनेत्यांच्या वाढदिवसांसाठी गिफ्ट द्यायचे असते, पण मी मागतोय महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्त्याला घाम फोडणारा जर असा नेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत यायला हवा, ही जबाबदारी तुमची आहे आणि लोकनेत्यांनी यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, असेही खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे.
लोकसभेत दिल्लीतून गुबू गुबू वाजल्यानंतर माना डोलवणारे नंदीबाई पाठवायचे का महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी डबकाळी फोडणारे वाघ पाठवायचे? आणि हे तुमच्या मनात जे आहे, हे जे तुमच्या मनात आहे, मला वाटतं आज महाराष्ट्र हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांकडे एक संघर्ष योद्धा म्हणून बघतोय. सगळे घेरायला आल्यानंतर सुद्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी अजून पवार साहेब लढतायत, उद्धव साहेब ठाकरे लढतायत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे लढतोय. आणि लोकनेत्यांना खरं तर वाढदिवसाचं गिफ्ट द्यायचं असतं. मी मागतोय महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा जर लोकनेता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत आला तर जबाबदारी तुमच्या सगळ्यांची. यावर लोकनेत्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आणि आई जगदंबेकडे हीच प्रार्थना आहे की महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी दक्षिण नगरमध्ये वाजली पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद, जय शिवराय.
संगमनेर तालुक्यात जसजशी उन्हाची तीव्रता वाढत आहे तसतशी गावांसह वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईचे झळा बसू लागले आहेत. सध्या पंचायत समितीच्या माध्यमातून 5 गावांसह 17 वाड्यांना 4 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे, अशी माहिती गटविकास अधिकारी अनिल नागणे व टंचाई कक्ष वरिष्ठ सहाय्यक संजय अरगडे यांनी दिली आहे. कर्जत येथील MIDC Karjat शहरालगत व्हावी अशी मागणी व्यापारी संघटनेच्या वतीने आमदार राम शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. येथील बहुचर्चित MIDC Kolambi Ravalgaon परिसरात प्रस्तावित करण्यात आली आहे. हे वृत्त येथे धडकतात येथील व्यापार व व्यवसाय वाढीला फायदा होईल असे कार्यक्षेत्र असावे या मागणीसाठी येथील व्यापारी संघटना आग्रही झाली होती. या पार्श्वभूमीवर शहर व्यापारी संघटना व आमदार राम शिंदे यांच्यात ॲडव्होकेट सुधीर भापकर यांच्या कार्यालयात विशेष बैठक घेण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कृत रमाई शबरी पारधी आवास योजनेत नगर जिल्ह्याचे नाशिक विभागात प्रथम क्रमांकाचे पुरस्कार मिळाले आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी कमी कालावधीत जास्तीत जास्त घरकुले पूर्ण करण्यासाठी मायक्रो प्लॅन तयार केला होता. त्यासाठी पायाला भिंगरी बांधून एकाच दिवशी 3-3 तालुक्याचे दौरे केले. गट विकास अधिकाऱ्यांसमवेत बैठका घेतल्या. थेट ग्रामसेवकांशी संवाद साधला. कधी ताशेरे ओढून अलर्ट केले तर कधी कौतुक करून त्यांनी कर्मचारी अधिकाऱ्यांचे मनोबल वाढवले. याशिवाय लाभार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांनी घरकुले पूर्ण करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिल्याचे दिसले. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, प्रकल्प संचालक सुनील कुमार पठारे, सहाय्यक अभियंता किरण साळवे तसेच सर्व गट विकास अधिकारी व घरकुल विभागाचे सर्व कर्मचारी यांच्या अथक प्रयत्नामुळे नाशिक विभागात नगर हा सर्वाधिक पुरस्कार मिळणारा हा पहिला जिल्हा ठरला आहे. संगमनेरमध्ये महावितरणाच्या कंत्राटी कामगारांचे आंदोलन सुरू आहे. महावितरण आणि महापारेषण वीज कंपनीतील कंत्राटी कामगारांच्या वेतनात वाढ करावी, कंत्राटी पद्धत बंद करून शाश्वत रोजगार मिळावे या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी प्रशासनाकडे ठेवण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापन करून विविध मागण्यांसाठी राज्यभर साखळी पद्धतीने आंदोलन केले जात आहे. तरी शासनाने आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात असे आंदोलन कामगारांचे म्हणणे आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊत एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. 1.5 वर्षात ग्रामीण भागातील रस्त्यासाठी 250 कोटींची निधी मतदारसंघात आला आहे. आता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या दुसऱ्या टप्प्यात 70 किलोमीटर रस्ते मंजूर झाले आहेत. 3 राज्य मार्गाचे चौपदरीकरणास मंजुरी मिळाल्याची माहिती आमदार मोनिका राजळे यांनी दिली आहे. आष्टी तालुक्यातील महिंदा येथील श्री क्षेत्र तारकेश्वर गडावरील दानपेटी चोरी प्रकरणी आरोपींना तत्काळ अटक करून गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे घ्यावा अशी मागणी बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याकडे करण्यात आली आहे. वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक उद्धव वाघ, बीड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माऊली जरांगे, शिवाजी नाकाडे, माजी सरपंच सदस्य सुनील ओवळ, वैभव आंधळे आदींनी निवेदन दिलं आहे.
एका तरुणीला लग्नाचे आमिष दाखवून संगमनेरमधील तरुणाने वेळोवेळी घोटी येथे एका हॉटेलात नेऊन अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसात तरुणावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडितेने दिलेल्या तक्रारीवरून शोएब शेख याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल पवार करत आहेत. भरधाव जाणाऱ्या पिकअपने दुचाकीला मागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना सोमवारी दुपारी 12च्या सुमारास घडली. चंदनापुरी शिवारात त्याच्या वाहनावरील ताबा सुटल्याने पिकअपने मोटारसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. या दुचाकीस्वार संजय सरोदे गंभीर जखमी झाला. जखमीला तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. प्रशासन सुस्त झाल्याचे कर्जत जामखेड तालुक्यातील जनतेचे पाण्यावाचून हाल होत आहे. अशी बिकट परिस्थितीत आमदार रोहित पवार यांनी जनतेच्या मदतीला धावून आले आहे. त्यांनी स्वखर्चाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करून जनतेची ताण भागवली आहे. कर्जत जामखेड तालुक्यात यंदा पावसाचे प्रमाण कमी राहिल्याने उन्हाच्या कडाक्याबरोबर पाणी टंचाईचे झळा वाढू लागले आहेत. पाणी टंचाई जाणवली की आमदार रोहित पवार यांनी शासकीय मदतीची वाट न पाहता टँकर सुरू केले आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये इथे थांबवत, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.